नमस्कार, रिद्धी सई व्लॉग्स आणि मम्मीच रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या स्कूलमध्ये फंक्शन आहे, त्यानिमित्त दिंडी काढणार आहे स्कूलमधून मंदिरापर्यंत जाण्यासाठी. तरी व्हिडिओ नक्की बघा.
आवडली असेल तर लाईक, शेअर.
आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अ, मम्मी, मावशी, आई मागच्या वर्षी अ, पंढरपूरला गेलत्या. ही पण व्हिडिओ बघा. मस्त मजा केली, भारी एकदम मजा. त्याच्यानंतर एस टीला गेलते. Good morning. आज आहे आषाढी एकादशी. आमच्या स्कूलमध्ये आता दं दंडी घेणार आहे. बाय बाय. आम्ही स्कूलमध्ये चाललो. Bye bye. Ashadhi एकादशीच्या तुम्हाला स- सर्वांना शुभेच्छा. बाय बाय. बंद कर, बंद कर.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना.
तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देवरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखुमाई. तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास, तरी युगे युगे.
पिपलाला पार बांधू, पिपलाला पार बांधू,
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 पिपलाला पार बांधू ग बंधूला बाल मागू गो.
पिपलाला
पार बांधू ग बंधूला.
पिपलाला पार बांधू ग बंधूला बाल मागू गो. बंधूला बाल झाला ग, बंधूला बाल झाला,
बंधूला बाल झाला ग, बंधूला बाल झाला,
बंधूला बाल झाला, सर्व लोकांना झाला गो.
गेल डोक्यावरून परत.
परते साखर वाटी ग, परते वाटी,
परत साखर. परातीत साखर
साखर झाली चोरी ग, साखर झाली चोरी,
साखर झाली
अरे खाल्या ना चपात्या.
काय आवाज नाही करणार कधी.
गोतालात चोरी ग गोतालात चोरी. या पोरी काही कामाच्या नाही.
आमची माझी पण खाता मंगाची. हे थांबते नाही सारख्या चला ती शूटिंग घेते आपली सारखी चाल बाय सारखी चाल.
हरी हरी बोल, हरी बोल, हरी बोल, हरी हरी बोल, हरी हरी बोल, राधा रमण हरी गोविंद बोल. हरी बोल, हरी बोल, हरी हरी बोल, हरी हरी बोल, राधा रमण हरी गोविंद बोल. हरी बोल, हरी बोल, हरी हरी बोल, हरी हरी बोल, राधा रमण हरी गोविंद बोल. हरी बोल, हरी बोल, हरी हरी बोल, हरी हरी बोल, राधा रमण हरी गोविंद बोल, गोविंद बोल. हरी बोल, हरी बोल, हरी बोल, हरी बोल, हरी बोल, हरी बोल.
मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो.
हरे कृष्ण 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 हरे कृष्ण.
तुझं आता आपण
हरी बोल, हरी बोल,
हरे हरी बोल, हरी हरी बोल,
राधा रमण हरी गोविंद बोल. हरी बोल, हरी बोल, हरी हरी बोल, हरी हरी बोल, राधा रमण हरी गोविंद बोल. बस चक्कर यावं लागली. मस्त मजा
हरी बोल, हरी बोल, हरी हरी बोल.
ही माझ्या तुळशी घेते, कसं मला तुळशी.
तुझ्या लाल लाल मध्ये दाबू का? यो दाबू ना.
हरी बोल, हरी बोल, हरी हरी बोल, हरी हरी गोविंद बोल, राधा रमण हरी गोविंद.
बोल.
निकलेला कराची रे, निकलेला कराची.
निघालेला कराची ग, निघालेला कराची.
वरी चाल उदमानी रे, चाल उदमानी.
वरी चाल उदमानी रे, चाल उदमानी.
शर्ट बीज लागा मानी रे, बीज लागा मानी.
शर्ट बीज लागा मानी रे, बीज लागा मानी.
वरी वाल्या दादा रे, वरी वाल्या दादा.
वरी वाले दादा रे, वरी वाल्या दादा.
निकलेला कराची रे, निकलेला कराची.
निघालेला कराची ग, निघालेला कराची.
वरी चाल उदमानी रे, चाल उदमानी.
निघालेली
गोपी उरलू वाऱ्यानी रे, उरलू वाऱ्यानी.
टोपी उरल वाऱ्यानी ग, उरल वाऱ्यानी.
झाला का नाही?
आली जागा पण कपली.